ऐतिहासिक नळदुर्गच्या ज्या नगरीत श्री खंडोबा व बाणाईचा शुभ विवाह झाला, त्याच नळदुर्गच्या पवित्र भूमीत सतरा डिसेंबर रोजी श्री क्षेत्र रामतीर्थ येथे हजारो रामभक्तांच्या उपस्थितीत व श्री क्षेत्र रामतीर्थचे महंत विष्णुप्रसाद शर्मा यांच्या प्रयत्नातून श्रीराम व सीता मातेचा शुभ विवाह संपन्न झाला. त्यामुळे पुन्हा एकदा नळदुर्गची भूमी धन्य झाली. नळदुर्गची भूमी पवित्र व पावन आहे. प्राचीन काळी याच ऐतिहासिक भूमीत श्री खंडोबा व बाणाईचा विवाह झाला होता. त्यावेळी स्वर्गातील संपूर्ण देव खंडोबा व बाणाईच्या विवाहासाठी नळदुर्गच्या भूमीवर अवतरले होते. त्याचीच पुनरावृत्ती सतरा डिसेंबर रोजी झाली. श्री क्षेत्र रामतीर्थ येथे सतरा डिसेंबर रोजी श्री प्रभू रामचंद्र व सीतामातेचा विवाह संपन्न झाला. यावेळी वेदशास्त्र संपन्न तिरुपती येथील ब्रह्मवृंदांच्या मंत्रोच्चारात व हजारो रामभक्तांच्या उपस्थितीत भव्य दिव्य असा हा विवाह संपन्न झाला. हा पावन योग फक्त श्री क्षेत्र रामतीर्थचे महंत विष्णुप्रसाद शर्मा महाराज यांच्या प्रयत्नातून झाला. सकाळी साडेसात ते साडेनऊ या वेळेत अलंकार व पूजा करण्यात आली. यानंतर श्री प्रभू रामचंद्र व सीतामातेच्या मूर्तीची फुलांनी सजवलेल्या भव्य मंडपात प्रतिष्ठापना करण्यात आली. यानंतर विविध धार्मिक विधी पार पडल्यानंतर श्री प्रभू रामचंद्र व सीतामातेचा विवाह संपन्न झाला. यावेळी प्रभू रामचंद्र व सीतामातेला विविध अलंकार घालण्यात आले. त्यानंतर अक्षता टाकण्याचा कार्यक्रम झाला. यावेळी विविध देवदेवतांच्या अकरा आरत्या करण्यात आल्या. यानंतर उपस्थित हजारो भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले.